हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Waghamare. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही सर्व तयारी केली मी. आज आहे मा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर देवाची देवपूजा ते करून घेतली, दिवा धूप लावला आणि आता करायची होती महालक्ष्मीची पूजा. तर इथे चौरंग घेतला आणि त्यावरती ना मा प्लेन ब्लाऊज पीस ठेवलं. तर इथं मी आहे ना सर्व ब्लाऊज पीस असं प्लेन करून छान त्याला घडी मारली आणि असं अंथरून घेतलं. आणि नंतर आहे ना एक तांब्याचं ताट घेतलं आणि त्यामध्ये तांदूळ टाकले थोडेसे. तर आपल्याला आहे ना हे कलशामध्ये देवी मांडायची, तर तेच इथं तांदूळ टाकले आणि प्लेन करून घेतले आणि त्यावरती मग ठेवला तो कलश. त्या कलशामध्ये आहे ना एक रुपया आणि सुपारी टाकली आणि नंतर हळदी कुंकू थोडेसे तांदूळ हे वाहून घेतले. आता आंब्याचं झाड खूप मोठं आहे आमच्या दारासमोरच, त्याचेच मी पाच पानं आणले होते. तर त्याला स्वच्छ धुवून घेतलं त्या पानाला आणि नंतर आहे ना असे त्या कलशाला लावले. तर नीट करून घेत होते मी, ते असे हे होत होते, सरकत होते, तर प्लेन करून घेतले. आणि नागिनीचा वेल पण खूप मोठा आहे आमच्या दारासमोरच, तर त्याचं पण एक मी पान आणलं होतं. आता इथं नारळाला आहे ना देवीचा मुकुटा लावला आणि कलशावरती ठेवला. आता ही जी साडी आहे ना देवीची, तर मी घरीच शिवली. मला पण येतं थोडंसं मशीनचं शिवता. आणि नंतर मग देवीला आहे ना सर्व दागिने घालून घेतले. ठुशी, बोरमाळ, पोत, मिनी गंठण, पट्टी गंठण हे सर्व घालून घेतलं आणि असं नीट व्यवस्थित केलं. थोडासा वाकडा दिसत होता मला देवीचा मुकुटा, तर मग प्लेन करून घेतला नीट. आणि आता खूप मोठे दागिने आहेत देवीला, पण थोडेसेच घातले आता. आणि न आता ह्याला आहे ना मी वडणी पण शिवली आहे देवीला डोक्यावरती टाकायला. आणि त्याला आहे ना लेस लावली. आता हिरवं ब्लाऊज पीस होतं तर त्याचीच खूप मोठी बॉर्डर होती, तर मग त्याच बॉर्डर आणि थोडीशी समोर त्याला लेस लावली, बॉर्डर लेस आणि हिरवं ब्लाऊज पीस, तर खूप छान दिसत होती ती ओढणी पण. नंतर मग ओढणी ते लावून घेतली, देवीला हळदी कुंकू वाहिलं, देवीला लावलं हळदी कुंकू आणि मला पण लावलं. आणि मग थोडेसे तांदूळ टाकले देवीच्या अंगावरती आणि तो नागिनीचं पान तोडलेलं ठेवलं, त्यावरती खारीक वाटी, सुपारी, बदाम, हळकुंड, एक रुपये म्हणजे पाचही फळं ठेवले ते. आणि आता फळं वाहिले, दोन प्रकारचे फळं होते, एक ॲपल आणि बनाना, तर तेच इथं मी ठेवलं, दोन बनाना आणि एक ॲपल. आणि नंतर मग इथं मी कापसाची वस्त्रमाळ केली होती, ती वस्त्रमाळ घातली देवीला. ही सर्व तयारी आहे ना मी कापूस हे आधीच निसून ठेवला होता, म्हणजे मग ऐन वेळेला गाई गडबड नको व्हायला म्हणून. आणि फुलं ते वाहून घेतले मी, भरपूर असे फुलं आणले होते. आद्विकला ज्यावेळेस स्कूलला सोडवायला गेले होते सकाळी आधी आद्विकचं सर्व आवरलं, त्याला स्कूलमध्ये सोडवलं आणि मग नंतर आपली निवांत पूजा करायला घेतली. आता दोन्हीकडे दोन समया लावणार आहे आणि ते ह्याचं पण देवीचं बांगड्या ते पण असतं ना खण, तो पण ठेवला. दोन समया लावून घेतल्या, आरती पण केली. आता म्हणजे फुलं ते वाहून घेतले आणि पोती आहे ना आता ताई आल्यावरच वाचणार आहे. त्या गेलेल्या आहेत कॉलेजला, तर त्या आल्यावरतीच पूजा वा करणं म्हणजे हे पूजा तर केली, फक्त पोती वाचणार आहे त्या आल्यावरतीच. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच.